गव्हाच्या पिठाचे आपण धिरडे करणार आहोत आज. याच्यामध्ये भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, पौष्टिक असे धिरडे आहेत हे, नक्की करून बघा. आता तुम्ही कधी पण सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. एकदम पोटभरीचा नाश्ता आहे हे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण धिरडे करणार आहोत गव्हाच्या पिठाचे. इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, नाहीतर खूप गव्हाचे पीठ असल्यामुळं खूप लवकर याच्यामध्ये गुठळ्या होतात. फक्त गुठळ्या होऊ द्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. आता हे मी एका काचेच्या बाउलमध्ये घेतलं होतं सगळं पीठ, कारण पीठ खूप जास्त झालेलं आहे, तर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी टाकत आहे हे. तर चांगलं व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये दही किंवा सोडा वगैरे काही टाकत नाही आहे, बिना दही बिना सोड्याचं आपण हे करणार आहोत. आता हे छान फेटून घेतलेलं आहे. 10 मिनिटासाठी आपण असंच ठेवून देणार आहोत. इथे एका फोडणीची तयारी करूया आपण. इथे 1 चमचा तेल घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरं आणि थोडंसं कढीपत्ता टाकला आहे. सगळं फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता कलरसाठी मी थोडी इथं लाल मिरची टाकली आहे, कापलेली बारीक केलेली. आता याच्यामध्येच आपल्याला मध्यम आकाराचा एक कांदा टाकायचा आहे. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. इथं अर्धी वाटी मी बीट घेतला आहे. बीटसुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि थोडंसं धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि लाल तिखट टाकला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. थोडंसं हळद टाकली आणि मीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकलं आहे. पुन्हा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता बीट पटकन शिजत नाही, गोबी लवकर लगेच शिजतो, म्हणून गोबी नंतर टाकायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पुन्हा 2-3 मिनटं आपल्याला वाफेवर छान बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे. तुमचे मुलं जे भाज्या खात नाहीत ते भाज्यासुद्धा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, कारण ही धिरडे खूप मस्त होतात खायला. तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्याला देऊ शकता, खूप मस्त लागतात. आता 10 मिनटं झालेले आहेत, आपलं बॅटर आपण बघूया. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. रवा पण जास्त फुललेला आहे, बघू शकता, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट झालेलं नाही आहे हे बॅटर. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया. 1 चमचा चिली फ्लेक्स टाकला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे सकाळी बनवायचं असेल ना धिरडे, तुम्ही हे बॅटर रात्रीच बनवून ठेवू शकता आणि रात्री बॅटर ठेवायचं फ्रीजमध्ये आणि करायच्या आधी 1 तास आधी तुम्ही फ्रीजच्या बाहेर काढायचं आणि मग हे बनवायला घ्यायचं, खूप मस्त होतात. आता हे आपली भाजी आपल्याला सगळ्या याच्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कलर खूप मस्त आलेला आहे, बघू शकता. आता 5 मिनटं पुन्हा झाकून ठेवूया आणि लगेच बनवायला घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं मी एक गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं ना आपल्याला एक पळीभर बॅटर घ्यायचं आणि हे छान आपल्याला पसरून टाकायचं आहे बॅटर. तुम्हाला जेवढं जाड किंवा जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता.
आता हे बारीक गॅसवर आपण छान भाजून घेणार आहोत. थोडं 1 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे धिरडे छान शिजतात. आता पलटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त जाळी आलेली आहे आणि लगेच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे सुद्धा 1 मिनटं छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल टाकायचं किंवा तुम्ही बटर पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता दोन्ही साईड छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मस्त धिरडे आपले दोन्ही साईडने छान खमंग भाजले आहेत, बघू शकता. हे अशाच प्रकारचे सगळे धिरडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. नक्की ट्राय करा. बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि खायला पण खूप छान झालेले आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.